नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जुन्नर तालुक्यातील राजुरी या गावामध्ये पुणे जिल्ह्यातील पहिला सर्वात उंच आणि महाराष्ट्रातील दुसऱ्या नंबरचा भगवा ध्वज श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या मुहूर्तावर म्हणजेच दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उभारण्यात येणार असून या ध्वजाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. श्री हनुमान देवस्थान ट्रस्ट राजुरी व सकल हिंदू समाज राजुरी यांच्या संयुक्त विद्यमाने हा भगवा ध्वज उभारण्यात आला आहे. या ध्वजाच्या अनावरण सोहळ्यासाठी गावामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन या दिवशी करण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे हिंदवी न्यूज ब्युरो आळेफाटा यांनी.
या राजुरी गावामध्ये एक तरुण युवक एकत्र आले आणि त्यांनी एक संकल्प मांडला की बुवा अयोध्येमध्ये राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते, त्यानिमित्ताने आपणही आपल्या गावात एक नवीन एक उप उपक्रम साजरा करू. आणि ते एकत्र येत असताना देवस्थान पण त्याच्यात आलं आणि सर्व ग्रामस्थ म्हणजे हिंदू समाज एकत्र आला. आणि मग चला म्हणले आपण एक ध्वज उभा करू आणि एकशे एकावन्न फुटाचा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा हा ध्वज कुठेही नाही आहे असं एक पुणे जिल्ह्यातलं सर्वात उंच हा ध्वज गावाने उभा केला आहे. आणि त्याचं रूपरेषा म्हणजे बावीस तारखेला सकाळी चार वाजता काकडा चालू होणार आहे. नंतर शिवनेरीवरती फोर व्हीलरमध्ये पोरं जाणार आहेत ध्वज घेऊन, तिथून पूजन करून आणणार आहे आणि दहा वाजता गाव मिरवणूक होणार आहे त्याची. गाव मिरवणूक करीत असताना इथं गावामध्ये एक छोटंसं रामाचं मंदिर आहे, तिथं पण एक महाआरती होणार आहे. नंतर एक वाजता इथं परत देवळापाशी येणार आहे हनुमान मंदिरापाशी. आणि नंतर ती मिरवणूक झाल्याच्या नंतर एक ध्वजाची सत्यनारायण महापूजा मारुती मंदिरामध्ये आयोजित केलेली आहे, साधारणतः दोन ते चार ह्या दरम्यान. आणि चारच्या नंतर एक खाली चौकामध्ये आपलं मुंबईचं ढोल ताशा पथक आणि बँजो हे एक कार्यक्रम होणार आहे. आणि चार साडेसात वाजता हबप तुळशीराम महाराज सरकटे यांच्या हस्ते ध्वजाचं अनावरण होणार आहे. आणि नंतर एक खालच्या चौकामध्ये एक महाप्रसाद म्हणून आमटी भाकरीचं नियोजन गावाने केलेलं आहे. आणि सर्व ग्रामस्थांना ती विनंती आहे की आजूबाजूच्या परिसरातील असतील तर त्यांना विनंती आहे की बुवा ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचंय आणि या कार्यक्रमाचा आनंद उपभोगायचा आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.